अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth महाराज की जय. श्री Swami Samarth. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, जेवताना आपण नेहमीच वास्तुशास्त्रात सांगितलेल्या दिशेनुसार जेवण करावे, अन्यथा चुकीच्या दिशेला तोंड करून जेवल्यास त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. असे म्हणतात की आपण जे अन्न खातो आपलं मन देखील त्यासारखेच असते. यासाठीच अन्न बनवण्याच्या आणि खाण्याच्या काही नियमांचे पालन करणे गरजेचे आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यात सुखसमृद्धी टिकून राहील, तसेच तुमचे आरोग्यही निरोगी राहील. वास्तुशास्त्रानुसार कोणत्या दिशेला तोंड करून जेवण करावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मंडळी, जेवताना आपण नेहमीच वास्तुशास्त्रात सांगितलेल्या दिशेनुसार जेवण करावे, अन्यथा चुकीच्या दिशेला तोंड करून जेवल्यास त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. वास्तुशास्त्रानुसार पूर्व किंवा उत्तर पूर्व दिशेला तोंड करून भोजन करणे फार शुभ मानले जाते. या दिशेला तोंड करून जेवल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते, तसेच घरात धनधान्याची बरकत होते. जेवण जेवण्यासाठी पश्चिम दिशा ही अशुभ मानण्यात आली आहे. या दिशेला तोंड करून जेवल्याने कर्जात वाढ होते, तसेच आलेला पैसा घरात टिकत नाही आणि अनावश्यक खर्च वाढतात. ज्या ठिकाणी तुम्ही जेवण बनवता ते किचन तुम्ही कधीही अस्वच्छ ठेवू नका, तसेच किचनमध्ये रात्री खरकटी भांडी ठेवू नका, यामुळे वास्तुदोष लागतो. मंडळी, दक्षिण दिशेला तोंड करून जेवणे सर्वात जास्त नुकसानकारक आहे. भोजन करण्यासाठी दक्षिण दिशा ही सर्वात अशुभ मानण्यात आली आहे. दक्षिण दिशेला तोंड करून जेवल्यामुळे घरात आजारपण वाढते, तसेच आयुष्यात नकारात्मकता येते. वास्तुशास्त्रानुसार कधीही बिछाण्यावर किंवा बेडवर बसून जेवण करू नये. असे केल्याने देवी लक्ष्मी नाराज होते, तसेच कर्ज वाढत जाते. घरात सतत कलह आणि वाद निर्माण होतात. मंडळी, नेहमी तुम्हाला आवश्यक तितकेच अन्न शिजवा, अन्न वाया घालवू नका, तसेच अन्न ताटात घेऊनच जेवावे. अन्न फेकून दिल्याने देवी अन्नपूर्णा आणि देवी लक्ष्मी नाराज होते, तसेच अन्नाचे दोषही आपल्याला लागतात. म्हणूनच मंडळी, वास्तुशास्त्रानुसार पूर्व किंवा उत्तर दिशेलाच तोंड करून जेवण करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे शरीरही निरोगी राहते आणि घरात सुख, शांती आणि बरकत येते. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.